शून्यामधुनी विश्वनिर्मुणी, कीर्ती सुगंध वृक्ष फुलवुनी, लोभ माया प्रीती देऊनी, सत्य सचोटी मार्ग दावुनी, अमर जाहला तुम्ही जीवनी. कैलासवासी प्रल्हाद भाऊसाहेब देशमुख दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण प्रवरातिरी, उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंबा निर्मला प्रल्हाद देशमुख. श्री अशोकराव भाऊसाहेब देशमुख, शरद भाऊसाहेब देशमुख, भारत भाऊसाहेब देशमुख, नंदकुमार भाऊसाहेब देशमुख, महिपाल प्रल्हाद देशमुख, श्याम प्रल्हाद देशमुख, तात्यासाहेब अशोक देशमुख, बापूसाहेब अशोक देशमुख, मधुबाला संजय जोंधळे, शैला अशोक देशमुख, पल्लवी प्रतीक देशमुख, जगन्नाथ विठ्ठल देशमुख, रमेश निवृत्ती देशमुख, सुरेश एकनाथ देशमुख, चंद्रभान एकनाथ देशमुख, बाळासाहेब शांताराम देशमुख, ज्ञानेश्वर तुकाराम देशमुख, आत्माराम शांताराम देशमुख, प्रकाश शांताराम देशमुख, गीतांजली शेखर देशमुख, शीतल सुभाष शिंदे, भाग्यश्री नंदकुमार देशमुख, चिरंजीव यशराज महिपाल देशमुख, साहेबराव वाजीराव वाकचौरे, मारुती रावसाहेब वाकचौरे, बाळासाहेब भास्कर वाकचौरे, संजय गंगाधर वाकचौरे, अरुण भागवत वाकचौरे, सोपान तुकाराम देशमुख, प्रणय रामदास देशमुख, विशाल शरद देशमुख, संस्कार नंदकुमार देशमुख, मिताली दीपक भालेराव, मयुरी अनिकेत जगदाळे, समस्त देशमुख परिवार, नातेवाईक व ग्रामस्थ उंचखडक बुद्रुक. यावेळी प्रवचनकार हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख सुगाव यांचं प्रवचन होईल.